असे डोळे जॅपनीज.
आम्ही खारघरला निघत आहोत, खारघरला जाण्यासाठी. तर Tejas गाडीमध्ये सामान ठेवायला गेला आहे. तर पहिलं तर मी माझ्या मम्मीकडे जाणार आहे मीरा रोडला. मम्मीकडून मला गोधड्या वगैरे सगळं घ्यायचं आहे, कारण प्रीतमचं लग्न आता जवळ येत आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर गोधड्या वगैरे सगळं थोडंफार सामान आहे, त्या घेऊन मी गाडीमध्ये घेऊन जाऊन मग खारघरला ठेवणार आहे. कारण आता गाडी आणलीच आहे आम्ही, तर म्हटलं की सामान घेऊन जाऊया. थोडं थोडं घेऊन गेलो तर मग बर्डन जास्त येत नाही, त्यामुळे आता मग आम्ही सामान घेऊन जाणार आहोत. तत्पूर्वी म्हटलं मम्मीकडे जरा भेट देऊ आपण, मम्मीकडे भेटून मग नंतर तिथून खारघरला जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतेच आता मम्मीकडे गेल्यानंतर.
ए आजीला बोल बस बस बस, आजी बस, ये ये ये, आजी पण चालली तुझ्या बरोबर.
बसू. मी पण येते तुझ्या संग.
तू तुझ्या घरी जाते, तुझ्या घरी जाते मा आजूच्या आजीच्या,
येतेस?
ए आजीच्या घरी जाते तू, माऊकडे जाते, मालकला मालकला जाते. आजीला म्हण चल आमच्या इथे चल, खारघरला चल, खारघरला चल, आजीला म्हण खारघरला
ते बोलतच नाही.
आता चांगली हसत होती आणि लगेच हे झाली चंबावली.
चल.
तिला उलटी झाली आज कुकीला, नायसाला ना उलटी झाली आज, अन्न पचन नाही झालं वाटतं तिला, त्यामुळे तिने उलटी केली, त्यामुळे थोडीशी डल वाटते ती.
हा.
तरी खायला घालतात तिला, जास्त जबरदस्ती नाही घालत, कळत नाही.
नायसाला आम्ही प्रेमाने कुकी म्हणतो, म्हणून माझ्या तोंडातून कधी कधी कुकी येतं.
हो गो काय लज्जे गो माझे नाही माझ्याकडे बाय, मी जाऊ? तू कांदिवलीला जायचंय, तुला कांदिवलीला जायचंय, आजीकडे आजोबाकडे जायचंय, चल चल कांदिवलीला जाऊ चल. काय झालं? चला कांदिवलीला जाऊ चला. काका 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 काकाकडे
अरे नळी बघ कशी करते, कुकडी कुकडी हे कुकडी कुकडी हे कुकडी कुकडी. हे
Nysa वैतागली आहे, वैतागली आहे ती. नानू चालले बा, नानू चालले.
टाटा टाटा कर.
टाटा कर नानूला, टाटा कर बेटा. बेटा जरा शांत झालाय. उलटी आली तिला येताना, माझ्या पूर्ण अंगावर तिने उलटी केली, पूर्ण मला भिजवून टाकलं. हे दुसरा टी शर्ट घातला आता मग <laughs> पप्पांचा टी शर्ट घातला.
हम्म ए नो, तू उलटी केली, तू उलटी केली. हा
गालात हसती.
हसते गालातल्या गालात हसते.
हा.
हा Nysa गालातल्या गालात हसते. आजी पण येणार आहे आपल्या बरोबर. आजी येणार ना तुम्ही आमच्या बरोबर?
मी पण येऊ ना? हा, येऊ ना, मी येऊ ना?
हा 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 बोल. हा
नको ना? येऊ ना? येऊ ना?
बघते.
गालातल्या गालात हसते.
हसायला तर येतंय बरोबर, पण उगाच नाटक करते, नाटक करते बाळ.
हा. हा.
ते आजू गेली बघ, आजू गेली.
आजू कुठे गेली?
आजू बघ तिकडे.
आजू कुठे गेली? तिकडे आहे?
हम्म तो आजू बघ, आजू कुठे आहे? हा हा.
ओ बघते बघ कशी अशी.
बदमाश.
आजो ए आजू कुठे? आजो बोल, आजो बोल, आजो.
वरड वरड.
ए काय करते Nysa?
फुलके.
गली फुल की.
गली फुल.
नको नको. असं कर, असं कर. हे सोनू, असं कर. आता नाही, असं कर. ती थोडं घालू.
नाही, आता संपला.
हे लांब कर असं.
नायसाची मस्ती चालू आहे आजी बरोबर, दोन्ही आजींबरोबर.
काय बोलते तिकडं नो?
आता फ्रेश झाली एकदम. हा, जरा बरं वाटलं तिला, उलटी करून वाटतं. आता एकदम मस्त ताजी तवानी झाली आहे. नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. थोड्या वेळापूर्वी जो तुम्ही व्हिडिओ पाहिला तो कालचा व्हिडिओ होता. काल आम्ही मम्मीकडे गेलो होतो आणि तिथूनच आम्ही खारघरला येणार होतो. पण झालं असं की मम्मीकडे गेल्यानंतर नायसाची थोडीशी तब्येत डाऊन झाली. म्हणजे तिथे गेल्यानंतर लगेच नायसाला उलट्या व्हायला लागल्या. ती तिने सकाळी खाल्लं होतं अंड आणि भात खाल्ला होता, तर ते फटाफट खाल्लं असेल तिने, त्यामुळे तिला अपचन झालं होतं, त्यामुळे थोडीशी तब्येत बिघडली तिची. म्हणून आम्ही विचार केला की त्या दिवशी मम्मीकडेच राहायचं आणि मग तेव्हा मम्मीकडेच राहिलो आम्ही. आणि मग पुढचं जास्त काही शूट नाही केलं, कारण नायसाची तब्येत पण बरोबर नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग आम्ही खारघरला आलो. तर आज नायसाची शाळाही आजपासून सुरू आहे आणि Nysa मॅडम मस्त रेडी आहे शाळेत जाण्यासाठी. नायसाचा बाबाही सकाळी ऑफिसला गेलेला आहे आणि मी आता नायसाला सोडायला शाळेत जात आहे. <laughs> आणि दरवेळीप्रमाणेच Nysa ॲज युजल रडणार आहे शाळेत जाताना, <laughs> कारण तिचं ठरलेलंच असतं शाळेत जायचं म्हटलं की आई नको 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 असं चालू असतं. आणि सकाळपासून ना तिला माहिती नाही काहीतरी असं वाटतंय, ती मला सतत म्हणते आई नको. म्हणजे अंघोळ घालायला गेली तिला मी, तेव्हा तिला समजलं वाटतं. तर ती म्हणते नको आई, दीदी नको, म्हणजे दीदी म्हणजे टीचर, टीचर नको, शाळा नको. <laughs> तुम्हाला दाखवते मी Nysa. ही बघा Nysa मॅडम कशी मस्त रेडी आहे जाण्यासाठी स्कूलमध्ये. Nysa हाय का सगळ्यांना?
<laughs> कसं वाटतंय तुला? छान आहे. जरा जोरात बोल ना ग. <laughs> तिकडे कुठे बघते, कोण आहे तिथे? हा, कोणती बाई? बाबा. बाबा ऑफिसला गेलाय. <laughs> नायसाला असं वाटतं की सतत बाबा घरीच असावा तिच्याबरोबर खेळायला. सारखी बाबाची आठवण काढते. ती झोपलेली असते सकाळी बाबा जातो तेव्हा, आणि नंतर बघते तर बाबा नसतो. पण बाबा संध्याकाळी लवकर येणार आहे आणि Nysa बरोबर खेळणार आहे. हा बघा बुबू, बुबू आणि Nysa छान छान खेळतात ना. ओ <laughs> किती क्यूट आहे माझी Nysa, किती छान प्रेम करते बुबूला ना. आणि बघा मिया, प्रियंका सगळ्यांना झोपवले तिकडे नायसाने. Nysa कुठे जायचं आता?
अरे बघ हे
काय ग, काय? ओ माईक आहे नायसाकडे, माईक पण आहे. Nysa गाणं गाऊन दाखव ना, दाखव ना ग. <laughs> चालू नाहीये?
नाही चालू.
<laughs> मग तू चालू कर. <laughs> चला मग आता मी नायसाला शाळेत सोडते आणि डोरेमॉन, आणि नंतरच तुम्हाला भेटते. ओ my God, ओ
हे बघ.
हा फ्रुटी. रडते Nysa, रडते. चल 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 चला, रडते का रडते? चल चल बाय. नाही जायचं, नाही जायचं. Nysa काय आली आली, खुश दिसते, खुश दिसते माझी Nysa. Thank you. <laughs> जाताना रडते. हा Nysa खुश आहे हा? जाताना शाळेत रडते <laughs> आणि नंतर Nysa हसते. काय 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 Nysa, Nysa हस हस. ए काय करते? इकडे बघ, इथे बघ. ए चला चला घरी जाऊया. आता खुश आहे, घरी जायचं म्हणजे खुश. कुठे जायचंय? कुठे जायचंय? नको आता, नको आता घरी जायचंय बेटा. घरी जायचं असतं तेव्हा तिला शाळेत जायचं आणि शाळेत जायचं असतं तेव्हा तिला घरी यायचं. मंडळी Nysa शाळेत जाताना रडत होती आणि आता <laughs> कसं वाटलं का तुला शाळेत गेल्यावर? <laughs> तू का रडत होती का? <laughs> का रडत होती? आता छान वाटतंय घरी जाताना. काय ग Nysa? ए Nysa <laughs> कशी मस्तीखोर मुलगी आहे बघा, अशी नाटक करते ना, आई मला शाळेत जायचं नाही. आणि आता बघा, आता तिला शाळेत जायचंय, रिव्हर्स गिअर मध्ये गाडी. <laughs> बघितलं? शाळेत जायचं, जाऊया, चल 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 जाऊया, चल शाळेत, चल चल आता चल. <laughs> माझं बच्चू. मंडळी, आता वाजले आहे संध्याकाळचे पावणे आठ आणि माझी झाली आहे जेवणाची सुरुवात. Tejas आता लवकरच येईल. इथे मे शेपूची, सॉरी मेथीची बोलणार होती, शेपूची भाजी करायला ठेवली आहे. मला शेपू भयंकर आवडते, खूप आवडते मला शेपू. आणि इथे आहे मी ना फ्राय भात करत आहे, भाताला फोडणी देत आहे. नेहमी आपण ना शिळ्या भाताला फोडणी देतो, पण मी ताजा भात बनवला आणि त्याला फोडणी दिली आहे, कारण रोज रोज डाळ भात खाऊन आमटी भात खाऊन ना कंटाळा आला अक्षरशः. तर म्हटलं आज भात बनवू आणि त्याला फोडणी देऊ. आणि इथे आहे शेपूची भाजी. शेपूची भाजी माझी स्वतःची खूप फेवरेट आहे, मला खूप आवडते, त्यामुळे शेपूची भाजी आरोग्यासाठीही चांगली आणि खाण्यालाही चांगली. आता येईलच थोड्या वेळात Tejas. आणि ते नायसाचं बघा, का मॅडमचं काय चालू आहे बघा. काय करते Nysa?
लावलं करते.
लाडू खातेय. दाखव दाखव मंडळीना. अहो, कसा आहे का लाडू? <laughs> वा, किती शाणी बघा, सगळ्यांना देते, हुशार आहे Nysa. दाखव दाखव सगळ्यांना दाखव, कसा आहे लाडू?
छान.
आता बाबा येणार आहे. <laughs> डान्स करते, बाबा येणार. Nysa, बाबा आलाय.
बाबा.
नायसाचा बाबा.
ओय.
कोण आलंय, कोण आलंय, <laughs> कोण आलंय, कोण आलंय, कोण?
Nysa इकडे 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 इकडे.
बाबाला भेटायला बाहेर गेली, सरप्राईज द्यायला बाबाला. आणि बघा घाबरवायला गेली, सॉरी सरप्राईज नाही, घाबरवायला गेली आणि पळून पळून गेली.
हे बघ.
टाकला.
हा.
आता बाबा घाबरवतोय आम्हाला. अ कसं घाबरवलं बाबाला? बाबाला घाबरवायचं होतं ना ग तुला?
हं? हं? काय आहे बॅग मध्ये?
काय शोधते काय माहिती.
हे बघ पायाला काय लागलं.
Nysa काय लागलं? ए Nysa, नायसाच्या बाबाने नायसासाठी काहीतरी आणलं आहे.
Nysa हे बघ, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय.
<laughs> काय आणलं आहे बाबाने?
हे बघ, जॅपनीज ड्रेस.
ओ, बाबाने जॅपनीज ड्रेस आणलाय नायसाला. Tejas ना दिवाळीनंतर गेला होता, दिवाळीनंतर I think एक दोन हफ्त्याने गेला होता थायलंडला ऑफिसच्या कामासाठी. त्यावेळेस माझे पंधरा दिवस Vlog नव्हते, तर त्यावेळेस Tejas ने हे नायसासाठी आणले. मला कधीपासून तुम्हाला दाखवायचं होतं हे, तर म्हटलं आज दाखवूयात. <laughs> कसा आहे?
Nysa आवडला तुला? हम्म. थांब, घालून दाखवणार आहे तू.
वाव, हे बघ.
वाव, किती छान दिसतोय ग Nysa तुला. ए Nysa, कधी घालणार ग तू?
दोन फट.
दोन पाच.
ह्याच्यात जेवण नाहीये.
दाखव मंडळीला, दाखव घालून. ती पहिल्या बुब्बूला दाखवते. मंडळींना दाखव.
दाखव.
हे बघ, ही ड्रेस काली आहे.
हे बघ.
कसा वाटला तुला ड्रेस?
छान आहे.
हा काय ग?
छान आहे. आवडला ना तुला? ऐसा तू घालून जॅपनीज गर्ल बनणार ना अशी.
ही आहे.
पंखा पण आणायला पाहिजे जॅपनीज.
पंखा, ये, ये, ये,
पण तू असे डोळे करणार, तिचं लक्षच नाही. असे डोळे करणार ना तू?
डोळे, डोळे.
हा
कसे डोळे करणार?
दे.
कर असे डोळे जॅपनीज कर.
जॅपनीज गर्ल झाली आहे Nysa. किती छान दिसेल ना नायसाला घातल्यानंतर.
हो,
मग लवकरच घालू, बघू काहीतरी असं ओकेजन पाहिजे तरच ते सूट होईल, नाही तर मग असं क- कधी घालून काही उपयोग नाही त्याचा. पण ना हा कपडा एवढा चांगला आहे ना,
सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे ना, मस्त.
हा,
आणि कलर पण केवढा सुंदर आहे.
त्याच्यावर हत्तीचं चित्र आहे.
बाय.
हा तेच ना, नायसाला भलतच म्हणजे खूपच आवडलं वाटतं.
हत्ती.
दे, दे.
हा,
कोणाचं आहे ग?
आई,
आईच आहे.
आई,
नायसाचा आहे ड्रेस.
आवडला तिला खूप. आवडला ना तुला?
आवडला आवडला.
आणि मी आईसाठी सुद्धा काहीतरी आणलंय.
काय?
काय आणलंय माझ्यासाठी?
वाव, ठीक आहे.
माझ्यासाठी आणलंय, कळलं का ग?
पंखाले. आई उली काय उली उली दे ना आता दे
मिनी फॅन. आईला गरम होतं ना खूप.
थांबा थांबा, मला दाखव दाखव.
दे ना. आई आईला
आईला आईला आईला, ओ आईसाठी आणले. मग आईला दाखव. काय ग?
आईला दाखव.
लेकीला जॅपनीज ड्रेस आणलाय, मला पंखा आणलाय. मला कधीपासून ना हा फॅन हवा होता. Tejas बरोबर माहिती असतं काय हवंय आणि काय नकोय.
बाई आई फुगायू कोला काय
पण मला उगालू को. बाबाने नायसाला जॅपनीज ड्रेस आणलाय आणि आईला पंखा आणला आहे. कसं करताय?
आई फुगाई ओली
मला पण जॅपनीज फॅन आणायचा होता ना, मग मी सायोनारा सायोनारा असं केलं असतं. हा Nysa, कसं केलं असतं?
तू
सायोनारा सायोनारा.
आई बायुली
मला काय प्रॉपर स्टेप अशी येत नाही, पण जस्ट असंच. कसं आहे ग फॅन?
छान आहे.
मला माझ्यासाठी आणलं मला.
माझे माझे
मग तुझा ड्रेस मी घालू?
हा.
घालू? हम्म, मस्त हवा येते ग. आ, आणि Tejas ने ना फ्रीज मॅग्नेट पण आणलेत, पण आम्ही सर्वांना वाटून म्हणजे वाटलेत ऑलरेडी. आणि बॅग्स पण आणल्या होत्या त्याने, त्या पण आम्ही ऑलरेडी सगळ्यांना दिल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला आता त्या दाखवू शकत नाही आम्ही. आणि आमच्या दोघींसाठी हे आहे ना.
बाय.
तर चला आम्ही इथेच व्लॉगचा एंड करतो. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल. बाय कर मंडळी ना.
बाय.
<laughs>